राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागताच भारतीय जनता पार्टी व त्याच्या सहयोगी संघटनांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. शनिवार दिनांक पाच जुलै रोजी डब्ल्यू सी एल वाघोडा सावनेर येथे आयोजित कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीच्या नवनियुक्त पदाधिकारी नागरी सत्कार समारंभाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीसाठी तयारी राहण्याचे आवाहन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर आशिष देशमुख, प्रमुख उपस्थिती डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या उपस्थितीत सत्कारमूर्ती व नवनियुक्त पदाधिकारी जिल्हाध्यक्ष श्री मनोहर कुंभारे, खापा मंडळ अध्यक्ष दिगंबर सुरतकर, खापा मंडळ महिला अध्यक्ष संगीता बाविस्कर, सावनेर शहर अध्यक्ष मंदार मंगडे, प्रमुख वक्तेजी रामरावजी मोवाडे, राजेश निंबाळकर, देवीदासजी मदनकर, किशोरजी चौधरी, किशोरजी मुसळे, रघुनाथजी राऊत, राजूजी घुगल, तिलकजी कमाले आदी प्रामुख्याने उपस्थित असणाऱ्या नाग पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन भाजपा वाघोडा अध्यक्ष दीपक बोरले, आनंद श्रीवास्तव, अनिल चापले, शिवशंकर बैस, मनोज निंबाळकर, अभिषेक शाहू, राहुल चांदेकर, विकास राठोड, अतुल बोकडे, ज्योती कांबळे, मधुबाला दरवाई, संध्याताई सोमकुवर, अनिता बेलवंशी, विमल पटले, मालती रामटेके, प्रतिभा वालके, रेखा धार्मिक, चित्रा उईके, सोनम पवार, हेमा गोडबोले आदींनी विशेष परिश्रम केले.